आज माझ्याकडे आलं आहे भारतातून एक नवीन पार्सल. पहिले ज्यावेळेस भारतातून पार्सल यायचं ना, एक्साइटमेंट असायची, अरे आपलं पार्सल येणार आहे. आता ना स्ट्रेस असतो की पार्सल मिळेल का, त्यावरती किती tariff बसेल, किती पैसे पे करावे लागतील, कस्टम क्लिअर होईल का?
तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की सध्या अमेरिकेमध्ये तुम्ही कुठलंही पार्सल पाठवा, तुम्हाला त्यावरती tariff पे करावा लागतो, नो मॅटर what. तुमचा पर्सनल पॅकेज आहे, बिझनेससाठी आहे किंवा अजून कशासाठी आहे. आता माझा तर बिझनेस आहे, त्यामुळे अं, मी अशी पार्सल सारखीच मागवत असते आणि त्यामुळे आम्हाला सगळ्यांना tariff पे करावा लागतो. तुम्हाला माहिती, मी या बॉक्सवरती किती tariff पे केलाय? Zero. Yes, you heard it right. या बॉक्सवरती मला बिलकुल tariff पे करावा लागला नाही, कारण की
या पार्सलसाठीचं tariff आम्ही ऑलरेडी पे केलं होतं भारतातच. येस, स्काय हॉर्स लॉजिस्टिक्सकडे एक ऑप्शन आहे. ज्यावेळेस तुम्ही कुठलंही पार्सल अमेरिकेमध्ये भारतातून पाठवत आहात, त्यावेळेस तुम्हाला ऑप्शन आहे tariff ॲडव्हान्समध्ये पे करण्यात, जेणेकरून तुमचं पार्सल अमेरिकेत आल्यानंतर कुठल्याही प्रकारच्या कस्टम ड्युटीमध्ये किंवा टॅरिफच्या झंझटमध्ये अडकणार नाही. सध्याच्या मोमेंटला बऱ्याच लोकांना असा प्रॉब्लेम येतो आहे की त्यांचे पार्सल्स दोन दोन तीन तीन आठवडे, काही काही लोकांचे तर महिना महिना अडकून राहत आहेत, just because they need to pay tariff. आणि जरी tariff पे करायचं असेल तर ते त्यांच्या मनाने कितीही पैसे चार्ज करत आहे. त्यामुळे जर तुम्हाला अशा कुठल्याही प्रॉब्लेममध्ये अडकायचं नसेल तर स्काय हॉर्स लॉजिस्टिक्सकडून तुम्ही तुमचं पार्सल पाठवा. ते तुमचं tariff ॲडव्हान्समध्ये पे करतील आणि तुमचं पार्सल स्मूथली तुमच्यापर्यंत अमेरिकेमध्ये पोहोचवलं जाईल. तर स्क्रीनवरती दिसणाऱ्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा. त्यांचं पॅन इंडिया पिकअप सर्व्हिस आहे, फ्री पार्सल पॅकेजिंग आहे, ते रिअल टाईम ट्रॅकिंग प्रोव्हाइड करतात, ट्वेंटी फोर सेवन त्यांची कस्टमर सर्व्हिस आहे. एवढंच नाही तर अफोर्डेबल मार्केट रेटसुद्धा ते प्रोव्हाइड करतात. तर तुम्ही झंझट फ्री जर शिपिंग करायची असेल तर स्काय हॉर्स लॉजिस्टिकला आजच कॉन्टॅक्ट करा.